Oriental is locked rotate device.
Ganesh Yadav कांदे,
आता बघा. हा
हा योगीराज पाटील मानगाव. आजच्या कुस्ती मैदानामध्ये सहा नंबरचे देणगीदार बोला
हॅलो, कुठल्याला? ओरिएंटल is पाच मिनिटं, पाच मिनिटं देतो देतो, पाच मिनिटात देतो.
गणेश शेळके आमदार यांच्याकडून पाचशे रुपयाची कुस्ती या मैदानात लावली जाणार आहे.
हॅलो, ओरिएंटेशन is locked असं म्हणतंय, मधीच पडलंय
सहा नंबरचे देणगीदार आहेत माननीय लक्ष्मण कदम, प्रिया टूर्स अँड ट्रॅव्हल्स, मान्य अशोक जाधव सरकार, मान्य नितीन कदम से, मान्य राहुल कदम उद्योगपती, मान्य रोहन कदम रोको, मान्य शंकर
ते. तुम्हाला दिसतंय काय तिथं? हॅलो, तुम्ही बघा की दिसतंय का? दिसाय पाहिजे. चालू झालं
मामलेकर आणि चंद्रकांत खामका मुंबई पोलीस.
पण इथं झालंय चालू. हॅलो हॅलो, इथं अहो इथं चालू झालंय.
जुन्या काळातील एक सुप्रसिद्ध पैलवान वसंतराव सोनवडकर, वसंत पाटील सोनवडकर असं म्हणा ना, शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे, माझे गुरु आहे, कुस्तीभूषण पुरस्काराचे मानकरी आहेत, मूर्ती लहान कीर्तिमान पैलवान वसंत पाटील सोनवडकर उपस्थित झालेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत.
हे कशात? थांबा जरा, जरा थांबा, माझ्यावर येतंय का बघ.
कुंभार पैलवान पाचव्यांदा आला. गणेश शेळके यांच्या हस्ते त्याचं नाव सांगा, चालू करा. गणेश शेळके आमदार यांची वहीचे पाचशे रुपयाला कुस्ती लागते. बघा, पाच मिनिटामध्ये जाहिरातीला प्रारंभ होणार आहे. नोंद घ्या पैलवान मित्र, दोघांनाही बक्षीस आहे. विजय आणि पराजित दोघांनाही पाकिट दिलं जाणार आहे. नोंद घ्या, जाहिरातीला तर पाच मिनिटानंतर सुरुवात होणार आहे. बत्तीस नंबर पासून सतरा नंबर पर्यंत पैलवान आपण तयारीला लागायचा आहे. सारंग पावले पावलेवाडी, आशुतोष माने इचलकरंजी. आणि या कुस्ती मैदानासाठी थोर देणगीदार संजय दगडू पाटील सुभेदार अकोले यांचे या कुस्ती मैदानामध्ये फार मोठं मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या कुस्ती मैदानामध्ये सात नंबरच्या कुस्तीचे देणगीदार मान्य अर्जुन पाटील बाबा महाराष्ट्र पोलीस, मान्य गणेश कदम मातो, मान्य मदन महाजन, मान्य उदय बेंद्रे.
आज जेलेपेटाने झाला.
जाहीर कुंभा आयुष पाटील, तब्येत मात्र दोघांची सारखीच आहे बघा. लक्ष्मण भोसले फौजी शिरगाव, दाजी या या गावचे जावई म्हणा. <laughs> चांगला आहे, चांगला आहे, चांगला. राजरतनचे जावई. संजय दगडू पाटील सुभेदार मेजर अकोले या कुस्ती मैदानासाठी एक देणगीदार उपस्थित झालेल्या सात नंबरच्या कुस्तीचे देणगीदार मान्य अर्जुन पाटील बाबा, महाराष्ट्र पोलीस, गणेश कदम महतो, मान्य मदन महाजन, मान्य उदय बेंद्रे, मान्य बाळूनी पाटील, मान्य सुरज कदम फौजे, मान्य रोहन पाटील फौजी शिवारे, उदय साखर कारखाना कर्मचारी कापसे.
हो, बघितलं सगळ्या. आडवं आडवं आहे हो, डायरेक्ट आडवं होतं कसं. आडवंच पाहिजे ते मोबाईलवर बघायला उभं पाहिजे, पण डायरेक्ट आडवं कसं होतं? आता ते ओरिएंटल is लॉक असं आलं.
लई चांगली कुस्ती लागली.
कोणतं कोणतं?
जाहिरातात
नाही नाही, एच नाही, ओ आर ई एंटल ते. हो, नाही टच ते oriental is locked, rotate device back असं म्हणतो.
अनेक प्रेक्षणीय कुस्ती आले.
अहो, मग ते जाईल.
संकेत पाटील आपल्या शिंप्याचा आहे आणि त्याच्यावर लढतोय तो हर्षद खरात आहे, पारगावचा धनगराज पोरगा आहे.
हा, आता सध्या आडवाच मोबाईल आहे हो.
लय चांगली कुस्ती आहे, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फिटणार कुस्ती लावा.
स्टँडवरच आहे की.
युवराज गायकवाड यांच्या सूरज गायकवाड,
बॅक गेलो की वांद होईल. बरं, आलंय का Live आलंय का? हो, बघितलं की ते अं, हे दिले सांग.
मोठे देणगीदार संजय दगडू पाटील सुभेदार
म्हणजे दिसाय नाही पाहिजे होती आणि एकदम दिसना झालंय हो.
अकोळे, खरंच त्यांचं कौतुक आहे. अनेक वर्षे देशाची सेवा केली आणि आता जन्मभूमीची सेवा करण्याचं काम करणारे दानदार व्यक्तिमत्व उपस्थित झालेले आहे, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
अं,
जालिंदर जाधव कापसे
व्यवस्थित दिसतंय का हे महत्वाचं.
त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
क्लिअर आहे ना? फक्त आडवं, डायरेक्ट आडवं आहे का?
आत घ्या कुस्ती, आत घ्या, लई चांगले सुभाष. सुभाष कुस्तीतला एकेकाचा जादूगार, पण हाही असा राहिला आमच्या बरोबरचा आहे सुभाष, तुम्हाला पटायचं नाही.
हा, पण त्याची
साहेब पाटील सावे
लिंक आहे का नाही?
आणि अथर्व पाटील भेडसगाव, चला आत घ्या. जाहिरातीतील पैलवान कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
हो.
सागर पावले आलाय का? मुक्का पैलवान आहे, वडील तर आलेले आहेत, पोरगा बी आला असेल.
हा, नाही नाही, दुसरा मोबाईल आता ह्यो आहेच की माझ्या हातात.
आशुतोष माने इचलकरंजी, संचित पाटलाची कुस्ती लागलेली आहे.
ते करतो.
कार्तिक कुराडे कंदोळा.
सगळे फक्त लिंक माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे.
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये खरंच पैलवान मारुती माने पैलवानांचा भाचा आहे.
हॅलो, माझ्याकडे दुस दुसरा मोबाईल आहे, फोन असेल.
पोर बघितलं की आम्हाला पोराच पय पडण्यात दिसते.
थांबा जरा, जरा थांबा.
सगळा सातबारा त्याचा माहित होतोय. चला पैलवान, जाहिरातीतील पैलवान आपण आता तयारीला लागा.
हॅलो, काय म्हणाला?
काय तब्येत आहे, झाला तर केवढा मोठा होईल. कुस्ती सम्राट युवराज पाटील वय वर्षे सात असताना असे होते.
तर व्यवस्थित आहे, मोबाईल केल्यावर दिसतोय नव्हा.
सतरा वर्षे नऊ महिन्यां चौदा दिवस झाला, अठरा वर्षाच्या आत महाराष्ट्र केसरीने गदा आणली. आज तुमच्या आमच्यामध्ये नाही कुस्ती सम्राट युवराज पाटील. नाव विचारा त्याला, बाळा नाव सांग. अथर्व चौगले, गाव कुठलं? भेडसगाव. शाबास आहे. संग्राम हरोगडे, हरोगडेवाडी.
छगनचं बादशाह आहे.
हा, ही जाहिरातली आहे का बघा.
छगन्या बोला की तर. छब्याचा छब्याचा.
जाहिरात आता चालू दिली विश्वासराव.
केलं ते एडिटिंग नाही झालं राव Live.
तिलाही चांगली कुस्ती आली बघा, कांदकराची कुस्ती आहे. शालेय स्पर्धेतला चॅम्पियन ठरलेला आठ दिवसापूर्वी. लई चांगली कुस्ती आहे. तुझं नाव सांग बाळा.
कशात?
ऋतुराज पाटील निर्ली आणि संग्राम गोसावी.
बाहेर काढ.
कांद्याचं पोरग आहे, राहायला घर नाही, खसायला जमीन नाही.
हा हा हा, उभं Live दिसतंय बी.
गोसाव्याचं पोरग आहे, आई वडिलाचा धंदा वारणेच्या नदीत खेकडं मासं धरायचं, शिराळ्याच्या बाजारात नेऊन विकायचं आणि पोराला खोराकाला घालायचं.
अहो पण मी हे केलंय ऑलरेडी, काय म्हणतात आपलं, ऑटो रोटेट केलंय तरी पण उभं दिसतंय कसं काय?
बघा ते पोरग गोसाव्याचं.
मी शिरशीकरला फोन लावला मला, उभं दिसतंय.
एस के पाटील शिवारे,
हा,
विश्वास नलगे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
उभं दिसतंय शिरशीकर मला.
त्यांचे हार्दिक स्वागत.
हा.
चोवीस पैलवान शिखर सावंत खुसगाव हात वरती का आणि रोहन रोकडे बिळाशीच आहे. आणि ही कुस्ती कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी बाजीराव बडे पेरीडकर आणि विश्वास सहकारी साखर कारखान्याचे संचालक दत्ता राणे. राम लक्ष्मणासारखी जोडगोळी आहे, गाव त्यांचं पेरीड आहे. आता काय बघताय हो? कुठे झाली तवा केली मजा, गोड झालं ज्या ज्या, आता आली कसली मजा. साहेबाची तब्येत, साहेबाचं देखणं पण फार मोठा पैलवान.
जेवढ्या कुस्त्या तेवढेच पंजरा. जाहिरातीतील पैलवान तयारीला लागा. साहिल पटेल तोंडोले, प्रणव बराळे कळंबा, आबाद जाधव चिंचोली, अनिकेत चौगले रे, ओंकार दिसले. पंढरीची माऊली आली. ज्ञानदेव पाटील कंदोरकर उपस्थित झालेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत. ओंकार डिसले पवारवाडे, प्रताप तिवले कळंबा, गोरक्ष पाटील कंदोर, साहिल पाटील शेतगाव, संदीप चौगले मारगाव, मयूर शेवाळे इचलकरंजी.
हॅलो, दिसतंय, ऑटो रोटेट केलंय तरी. बंद करू? ते जरा मला सांगा की हो, जर आपल्या युट्यूबनच केलं, या युट्यूबवरनच केलंय. हॅलो.
सर सर लिंक येणार नाही.